नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत आहात ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम टकाटक असाल. मी सुद्धा एकदम मस्त आहे. मी तेजू तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं मनापासून स्वागत करते आणि आजचा जो व्हिडिओ आहे ना तो सुरू करते. तर मंडळी, आज आपण आपल्या किचनची ना डीप Cleaning करणार आहोत, कारण आता बाप्पा येत आहेत. अवघे 3 ते 4 दिवस राहिलेले आहेत बाप्पाच्या आगमनाचे. तर घर क्लीन असणं ना खूप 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 गरजेचं आहे. तर तुम्हाला तर माहीत आहेच, मी घरी एकटी असते, लेडीज दुसरं कोणीही नाही आहे हेल्पसाठी. तर मग मी काय करणार आहे, किचनची डीप Cleaning करायची आहे म्हणजे टाईम तर खूप लागणार आहे आणि सर्व एकदाच करायला गेलं ना तर थकवासुद्धा खूप येऊ शकतो. गेल्या वर्षी मी सर्व एकदाच केलं आणि आजारी पडली होती आणि मग सणासुदीला आपण आजारी आहोत अशा गोष्टी होतात. मग ते टाळण्यासाठी आहे ना मी यावर्षी एक आयडिया केलेली आहे, ती म्हणजे कामाचे असे भाग पाडलेले आहेत. म्हणजे एक दिवस मांडणीसाठी, दुसरा दिवस ज्या किचनच्या ट्रॉल्या असतात त्यासाठी आणि तिसरा दिवस टाईल्स, फ्रीज या गोष्टी पुसण्यासाठी. चला तर मंडळी, आज बघूया आपण की मी स्टेप बाय स्टेप न थकता सर्व कामे कशी उरकते ते. तर सगळ्यात आधी आहे ना मी माझी मांडण रिकामी करून घेणार आहे. त्याच्यावरची सगळी जी भांडी आहेत ना ती काढून घेणार आहे. आता या भांड्यांमध्ये आहे ना माझी डेलीची भांडीसुद्धा असतात जी रोज घासली जातात, मग ती मी वेगळी ठेवणार आहे. याने काय होईल, माझा भांड्यांचा पसारा जो आहे ना तो थोडासा कमी होईल. जसं की मी तुम्हाला म्हणाले की मला डीप Cleaning करायची आहे, म्हणून मग मी काय करते, आता पहिलं जे डब्बे आहेत ना साखरेचे, मिठाचे, चहा पावडरचे, तर ते मी खाली करून घेते एखाद्या भांड्यामध्ये वगैरे, म्हणजे मला ते सुद्धा घासता येतील. तर मंडळी, मांडण मी पूर्णपणे रिकामी केलेली आहे आणि सगळ्यात आधी मी झाडून घेणार आहे. तर माझ्याकडे एक छोटूसा झाडू आहे, त्याने मी पूर्ण जी मांडण आहे ना ती झाडणार आहे. म्हणजे जळमटं वगैरे असतील किंवा धूळ वगैरे असेल तर ती पूर्णपणे स्वच्छ होईल आणि नंतर मग मला घासायला ते बरं पडेल. तर माझं जे किचन आहे ना ते हाफ मॉड्युलर आहे, म्हणजे जे वरचे कॅबिनेट असतात ना ते नाही आहेत, खालचे कॅबिनेटच आहेत. मग त्याच्यामुळे मला मांडणीची गरज पडते. मग शक्यतो जी मी नेहमी वापरते ना भांडी ती मांडणीतच असतात. मांडण मी महिन्यातून एकदा, 2 महिन्यातून एकदा अशी वरचेवर पुसत असतेच, पण तरीसुद्धा ना ही जी जाळी असते ना मांडणीची, त्याच्या आतमध्ये जळमटं होतातच. तर हा जो छोटा झाडू आहे ना तो खूप हेल्प करतोय, कारण तो पूर्ण आतपर्यंत शिरतोय. त्यामुळे या झाडूची मला आज खूप जास्त हेल्प झालेली आहे Cleaning साठी.
तर मांडण झाडून झालेली आहे, आता बारी आहे तिला घासण्याची. म्हणून मी एका टोपामध्ये पाणी घेतले आणि जे मी बेसिंग घासण्याचा जो माझा डब्बा आहे ना साबणाचा, तो घेतलेला आहे आणि मी आता ती अगोदर घासणार आहे. आता एक एक लेअर मी अगोदर घासणार आहे, म्हणजे वरचा घासल्यानंतर तो जो टोप आहे ना त्याच्यामध्ये एक कपडासुद्धा ठेवलेला आहे, म्हणजे त्या कपड्याने मी पुसून घेणार आहे पूर्ण. म्हणजे काय होईल माहिती आहे का, जेव्हा मी खालची लेअर घेईन ना पुसायला घासायला, ते तोपर्यंतची वरची जी लेअर आहे ती सुकून जाईल. आणि मी एकीकडे फॅनसुद्धा चालू केलेला आहे, त्यामुळे लवकर लवकर ती मांडण आहे ना ती सुकली जाईल आणि मांडण लवकर सुकल्यामुळे त्याच्यावर धूळसुद्धा बसणार नाही. तर मंडळी, आपली जी मांडण आहे ना ती चकाचक एकदम झालेली आहे. बघा कशी चमकते ती, मस्त अशी घासून घेतलेली आहे. कसं होतं माहिती आहे का, आपण जर सगळं एकदम करायला घेतलं ना एका दिवसात की आपण घाईघाईमध्ये सुद्धा करतो आणि मग काम व्यवस्थित सुद्धा होत नाही. तर मग थोडं थोडं केलं ना की काम आपण व्यवस्थित आरामात करू शकतो. तर आता वेळ झालेली आहे भांडी घासायची, जी की मांडणीतून सगळी मी जी रिकामी केलेली भांडी आहे, जी मांडणीवर होती भांडी ती सर्व, तर ती सर्वच्या सर्व मी आता घासून टाकणार आहे. आता मी बाहेर बसून घासणार होती, पण पाऊस खूप पडतोय बाहेर, त्याच्यामुळे मग मला बाहेर शक्य नाही आहे, म्हणून मग आता उभ्या उभ्यानेच मला बेसिंगमध्येच घासावी लागणार आहेत. जर तुम्ही पण Cleaning वगैरे करत असाल ना घराची, कारण आता सध्या जिकडे तिकडे तेच चालू आहे, तर शक्यतो आहे ना बसून भांडी घासा, कारण आराम पडतो तेवढा आणि आपल्याला थोडासा रिलॅक्स वाटतं. तर माझ्याकडे तर सध्या ऑप्शन नाही आहे, त्याच्यामुळे मी आता उभ्या उभ्यानेच फटाफट जी भांडी आहेत ना ती सर्व घासून टाकते. तर मंडळी, जसं की मी तुम्हाला बोलले की बाहेर पाऊस पडतोय त्याच्यामुळे ऊन नाही आहे, म्हणून मग मी काय केले, जी माझी दुसरी बेडरूम आहे ना तिथे मी अशी एक चटई अंतरले, वरती फॅन लावलाय आणि मस्त जी भांडी जी आता घासलेली आहेत ना ती अशी सुटी सुटी जरा चटईवर ठेवणार आहे, म्हणजे ती फटाफट वाळतील आणि मग मला मांडणीमध्ये फटाफट ती लावतासुद्धा येतील. म्हणून जर तुमच्याकडे ऊन वगैरे असेल तर मग तुम्ही बाहेरसुद्धा ठेवू शकता, बाहेर कशी उन्हामध्ये पटपट सुकतात, पण माझ्याकडे आता ऑप्शन नाही आहे, त्याच्यामुळे मी आता बेडरूममध्येच ती सुकत ठेवते. तर आता भांडी वगैरे सुकेपर्यंत आहे ना मस्तपैकी जेवून घेतलेलं आहे. तर जेवल्यानंतर आरामात बसून बसून ही जी भांडी आहेत ना ती पुसून घेणार आहे मी आणि त्या त्या जागेवर मांडणीमध्ये लावून घेणार आहे फटाफट.
तर मंडळी, माझ्या मांडणीमध्ये मी त्या त्या जागेवरती ती भांडी लावलेली आहेत आणि तुम्ही बघू शकता किती भांडी आणि मांडण दोन्हीसुद्धा चकाकतायत, एकदम नव्यासारखे दिसतायत. तर मंडळी, हा आहे दुसरा दिवस. तर आज मी जे आपले कॅबिनेट आहेत, जे आपल्या ट्रॉल्या वगैरे आहेत ना, त्या स्वच्छ करणार आहे, पण अगदी डीप Cleaning करणार आहे ह्याची पण. त्याच्यामुळे मला यालासुद्धा खूप टाईम लागणार आहे. त्यामुळे मी आजचा दिवस जो आहे ना तो ट्रॉल्यांसाठीच दिलेला आहे स्पेशल. तर मंडळी, मी आज काय करणार आहे, एक एक जो सेपरेट बॉक्स आहे ना तो अगोदर क्लीन करणार आहे. म्हणजे अगोदर एक, नंतर दुसरा, असं एकदम सगळं करायला जाणार नाही, सगळा एकदम पसारा बाहेर काढणार नाही. कारण काय होतं, आपण सगळा जर एकदम बाहेर पसारा काढला ना तर मग आपल्याला ते काम दिसून येतं आणि असं वाटतं की आपल्याकडे खूप काम आहे, आज होईल की नाही असं. म्हणून मग मी काय करणार आहे, एक एक बॉक्स जो आहे ना तो अगोदर झाडणार आहे, त्याच्यानंतर घासणार आहे व्यवस्थित घासणीने पूर्ण अगदी कानाकोपरा. तर सगळ्यात आधी हा पहिला जो खण आहे तो मी साफ करणार आहे, जो की त्याच्यामध्ये मी माझं सिलेंडर जे भरलेलं एक्स्ट्रा असतं ना तर ते ठेवते, मसाल्याचा डब्बा ठेवते. तर ते सगळं बाहेर काढलं आणि त्याच्यानंतर मग मी अगोदर झाडून घेणार आहे आणि त्यानंतर घासणीने घासावं लागणार आहे ते, कारण सिलेंडरचे डाग ना त्याला लादीला पडतात आणि लादी आमची व्हाईट आहे, त्याच्यामुळे मला घासणीने थोडंसं घासायला लागणार आहे. तर मग ते आता करून घेते मी. तर मंडळी, माझा एक जो खण आहे तो घासून झालेला आहे. तर त्याचा दरवाजा जो आहे ना तो मी ओपन ठेवलेला आहे, म्हणजे ते लवकर सुकेल त्यासाठी. तर आता तो दुसरा जो सिलेंडरचा खण असतो ना तो मी आता अगोदर खाली करणार आहे. त्यातल्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या बाहेर काढते अगोदर आणि त्यानंतर मग व्यवस्थित झाडून घेते आणि त्याच्यानंतर हा सुद्धा खण जो आहे ना तो व्यवस्थित साफ करून घेते. तर आता जो आपला कटलरीचा खण असतो ना, ज्याच्यामध्ये आपण चमचा, वाट्या त्या गोष्टी ठेवतो, तर तो साफ करून घेते. तर यात जी भांडी आहेत ना ती मी जास्त रेग्युलर वापरत नाही, त्याच्यामुळे मला ती सर्वच्या सर्व घासायची आहेत, म्हणून मी किचन ओट्यावरती ती ठेवते घासण्यासाठी. आणि त्याच्यानंतर मग तो सुद्धा खण जो आहे ना तो साफ करून घेते.
तर ड्रॉवरमधली सर्व जी भांडी आहेत ना ती खाली केल्यानंतर ज्या आतल्या जाळ्या आहेत त्यासुद्धा मी घासायला बाहेर काढते, कारण की त्यासुद्धा घासणं खूप गरजेचं असतं. आता जो मधला जो कप्पा आहे ना, जो तुम्हाला अर्धा ओपन दिसतोय, तो ॲक्च्युलीमध्ये झालं असं की तो ना खूप हार्ड जात होता मला पहिल्यापासूनच. तर त्यातली भांडी काढण्यासाठी मी त्याला जोरात खेचलं आणि भांडी काढली, पण ते आता काय होतंय, तो आता आतमध्येच जात नाही आहे. तर मग आता जे कामगार ते करतात काम त्यांना बोलवले, आता बघूया ते कधी येत आहेत. तोपर्यंत हा जो खण आहे तो थोडासा ओपनच राहील आणि तो ओपन आहे ना त्यामुळे मला जो साईडचा तुम्ही बघताय खण तो पूर्णपणे ओपन होत नाही आहे, तो अडकून राहते आणि त्यातले जे आतमध्ये डबे वगैरे आहेत ते बाहेर येत नव्हते. तर माझा आहे ना यामध्ये खूप जास्त वेळ गेला मंडळी, कारण जर हे असं झालं नसतं ना तर माझं काम खरंच लवकर उरकलं असतं असं वाटतंय मला. कसं बसं कसं बसं मी तो डब्बा जो आहे ना तो सरकवत सरकवत वरून खालून करून करून एकदाचा तो बाहेर काढला आणि त्यानंतर तो जो खण आहे ना आपल्या बेसिंगच्या खालचा असतो तर तो स्वच्छ करून घेतला. तर मला झालेल्या प्रॉब्लेममुळे ना हा जो खण आहे तो खूप त्रास होत होता साफ करायला, कारण माझा पूर्ण म्हणजे मी त्यात आतमध्ये जाता पण येत नव्हतं, त्याच्यामुळे मी मॉफच्या साहाय्याने हा जो खण आहे तो साफ केला. नाहीतर मग मला आहे ना मॉफपेक्षा असं हातानेच साफ केलं तर समाधान वाटतं, कारण आणि तो जो बेसिंगच्या खालचा एरिया असतो थोडासा म्हणजे जास्त घाण झालेला असतो मला असं वाटतं, कारण तिथे शक्यतो आपला जास्त वावर नसतो त्यासाठी. तर बाकीचे खण जे आहेत ना ते साफ करेपर्यंत पहिले जे दोन खण होते ना ते सुकले होते, त्यामुळे मी त्यातल्या त्यातल्या ज्या गोष्टी होत्या ना त्याच्या जागेवर ठेवल्या आणि त्यानंतर आपला जो शेवटचा जो बॉक्स राहिला होता ना तो मी साफ करायला घेतला. आता जो हा खण आहे ना तो जास्त खराब झालेला नसतो माझा, कारण तो सारखा माझा तिथे हात फिरत असतो, कारण तिथे मी माझ्या उरलेला जो किराणा असतो जो एक्स्ट्राचा असतो तो तिथे ठेवते. त्यामुळे हे जे सेक्शन आहे ना ते माझं फटाफटच झालं होतं, काहीच टाईम लागला नाही त्याला करायला. तर कॅबिनेट आतून पुसल्यानंतर वेळ येते ते कॅबिनेटचे दरवाजे घासण्याची, कारण आतून क्लीन आहे आणि बाहेरून जर डाग डाग दिसत आहेत तर काहीच अर्थ राहत नाही, म्हणून मी लगेचच दरवाजे साफ करायला घेतले. त्यासाठी मी भांडी घासायचा स्क्रब घेतलाय आणि त्याच्या साहाय्याने सर्व दरवाजे अगोदर घासणार आहे आणि ओल्या कपड्याने ते पुसून घेणार आहे लगेच, म्हणजे त्याला धूळ बसणार नाही.
तर कॅबिनेट आणि कॅबिनेटचे डोर जे आहेत ना ते घासून वगैरे स्वच्छ करून झालेले आहेत. आता वेळ आहे भांडी घासण्याची. तर भांडी घासायच्या वेळेला मला लक्षात आलं की पाऊस थांबलेला आहे, म्हणून विचार केला की बाहेरच भांडी घासावी. म्हणून मी सगळी जी भांडी, ट्रे जे काय होते ना ते सर्व बाहेर आणले आणि भांडी घासायला घेतली. तर फायनली माझी सर्व जी भांडी आहेत ना ती घासून झालेली आहेत. या भांड्यांना मला जरा जास्त वेळ लागला कारण त्यात छोटी छोटी भांडी होती त्यामुळे, आणि जे ट्रे होते ते सुद्धा घासायचे होते. आणि तुम्ही वातावरण बघू शकता कसं आहे ते, सारखा पाऊस येतोय, ऊन पडतोय असं वातावरण आहे. तर सध्या ही भांडी जी बाहेरच ठेवली थोडा वेळ आणि त्याच्यानंतर आतमध्ये घेऊन पुसायला घेतले मी ट्रे वगैरे, आणि ट्रे पण त्याच्या जागेवर लावून घेतले. तर कटलरींच्या ट्रेमध्ये आहे ना भांडी लावायच्या आधी मी हा फॉईल पेपर लावणार आहे इथे अगोदर, म्हणजे खाली बेसला. यामुळे काय होईल, आपण जी भांडी इथे ठेवतो ना तर त्याला कधी कधी ओलावा असतो, कधी कधी थोडं जर भांडं ओलं राहिलं तर हा जो पेपर आहे ना ते पाणी ॲब्झॉर्ब करेल आणि त्यामुळे जर कधी कधी जाळीला गंज वगैरे पकडतो बघा तर ते होणार नाही आणि झुरळसुद्धा होणार नाही. तर मंडळी बघता बघता आपलं अर्ध किचन क्लीनसुद्धा झालं. सणवार असले किंवा घरामध्ये लग्न वगैरे असलं ना की घरातल्या लेडीजना खूप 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 कामं असतात. मग कधी कधी काय होतं, आपण सगळे एकदाच करायला जातो आणि आपल्यालाच ते अंगाशी येतं. तर तसं आहे ना अजिबात करू नका, स्वतःची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. तर माझ्या Cleaning चा पार्ट 2 बघायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ कसा वाटला तो सुद्धा मला नक्की कळवा आणि आवडला असल्यास व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर लवकरच भेटूया पार्ट 2 व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. Bye bye.